नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात ॲक्ट ट्वेंटी न्यूज. आता सविस्तर बातम्या. आपले शहर नावाला स्मार्ट असले तरी महिलांच्या संबंधाने अनेक समस्या कायम आहेत. त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न होताना कधीच दिसत नाही. त्याच प्रश्नावर आम्ही महिलांना बोलतं करीत आहोत. पाहूया या रवी जाधव मित्रमंडळ सामाजिक संस्थेच्या पूनम जाधव यांचं याबाबत काय मत आहे ते.
मॅडम नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण विषय घेत आहोत महिला सुरक्षिततेचा. महिलांच्या ज्या दैनंदिन गरजाचे विषय आहेत, जसं की टॉयलेट बाथरूम असेल, महिला सुरक्षिततेचा विषय असेल, महिलांच्या मूलभूत गरजाचा विषय, याबाबत आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, आपण शहरात राहतात, आपण मार्केटमध्ये फिरतात, खऱ्या अर्थाने महिला सुरक्षित आहेत का? आपल्याला काय वाटतं?
नाही, महिला काही सुरक्षित नाही असं काही म्हणता येणार नाही. कारण की काय अं, कोण आपण रस्त्याने जाता येता कोणी कोणी इतके विचित्र माणसं भेटतात की बस, म्हणजे ते असे मुद्दामून धक्का देणं, मुद्दामून आ, शरीराला टच करणं वगैरे. तर हे काही गोष्टी काही व्यवस्थित नाहीये आणि करतात असं आहे, रियालिटी हे आहे की असे लोक करतात.
पण पोलीसवाले तर दावा करतात महिला सुरक्षिततेचा, रा- तुम्ही आम्हाला कॉल करा किंवा रात्री अकरा वाजता एकटी महिला असली तरी सुरक्षिततेच्या बाबतीत तडजोड करणार नाही, असं मै- पोलीसवाल्यांचं म्हणणं आहे.
कशाचं आता मी बऱ्याच वेळेस कॉल केलेले आहे पोलिसांना, म्हणजे असा कोणता पण विषय असो, पण ते दोन मिनिटात असे आले म्हणून असं कधी म्हणजे झालंच नाही. ते अर्धा तास लावता, हा येतो, ते त्याच्यावर अ, हे करता अ, की बाबा हा हे येत आहे, मग तुम्ही वा- वाट बघा. पंधरा पंधरा वीस मिनिट अर्धा तासच्या पुढे होऊन जातात तरी पण त्यांचा येण्याचा काही पत्ता नसतो. आणि किती जवळ पोलीस स्टेशन असून सुद्धा त्यांचा असा रिस्पॉन्स असा लगे पाच मिनिटातच असतो असा कधीच नसतं.
पोलीसवाले एकाकडे हे पण सांगत आहेत का व महिलेला जर रात्री कुठे जायचं असलं तर त्यांनी एकशे बाराला कॉल करायचा, आमची गाडी येणार आणि त्यांना इच्छित स्थळी सोडून देणार. आपल्याला याचा अनुभव काय आहे?
हा उपक्रम तर चांगलाच आहे, पण मी काही अनुभवला नाही. पण आता अं, रात्रीचं पण म्हणजे महिलांनी एकटी फिरणं म्हणजे तर अं, लगेच चार लोक बघतात की बाबा हा ही का बरं फिरत असेल, म्हणजे म्हणजे त्यांच्या मनात एवढे प्रश्न निर्माण होतात की बस सगळे वेगळ्या नजरेने बघतात रात्रीचं सुद्धा बाहेर निघलं तरी.
मॅडम, आपण महानगर आहोत, स्मार्ट सिटी आहोत. छत्रपती संभाजीनगर ही स्मार्ट सिटी झालेली आहे. स्मार्ट सिटीमध्ये मागच्या दोन वर्षापूर्वी महिलांसाठी आणि जेंट्ससाठी पन्नास पन्नास टॉयलेट बाथरूमची घोषणा महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांनी केली होती. त्यापैकी एक दोन टॉयलेट बाथरूम तयार आहे. एक वापराविना पडून आहे, एक वापरत आहे. काय अडचणी आहेत, काय सांगा?
आता टॉयलेट बाथरूम तर बनवले, बरेच दिवसापासून बनवायचे बनवायचे तर बनवले. आता बनवल्यानंतर सुद्धा महिलांसाठी तर त्यांनी मग फ्री ऑफ कॉस्ट ठेवायचं, तर तिथे म- पुरुषांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि महिलांना तिथे चार्जेस पे करावं लागतं. असं का? महिलांना पाच रुपये देण्याची काय गरज आहे तिथे? महिलांना फ्री, आता महिलांना प्राधान्य देताय ना, महिलांसाठी तुम्ही बनवताय तर मग तुम्ही त्यांच्याकडनं पैसे कशाला चार्ज करताय? आता पुरुष कुठे पण अं, हे करू शकता. पुरुषांना किती म्हणजे किती ठिकाणी आहे आणि महिलांसाठी एक दोन ठिकाणी बनवले तर त्याच्यामध्ये पण पैसे चार्ज करताय तुम्ही.
शहराचं मध्यवर्ती ठिकाण गुलमंडी असेल, औरंगपुरा असेल, निराला बाजार असेल, अशा टीव्ही सेंटर असेल, अशा ठिकाणी महिलांना ह्या बाबतीत खूप मोठी कुचंबना होते, इथे जागा नाहीये. काय सांगाल, काय अनुभव आहे, आपण कधी गेलात या यामध्ये?
हो, नाहीच आहे तिथे. आता मी हमेशा जात असते गुलमंडीला, पण तिथे असं काहीच नाहीये की बाबा हा महिलांनी अं, व्यवस्थित जागा आहे तिथे प्रॉपर बनवलेली की काय, असं काहीच नाही.
यासाठी महानगरपालिकेने काय सुविधा द्यायला पाहिजे, महानगरपालिकेकडून आपण काय अपेक्षा करतो?
जिथे रशचं ठिकाण आहे ना, जिथे म्हणजे मार्केट आहे, तिथे त्यांनी अं, मु- महिलांसाठी एक टॉयलेट बाथरूम बनवलं पाहिजे मेन म्हणजे. आता गुलमंडीचं ठिकाण झालं, तिथे नाहीच आहे, सुविधाच नाहीये. असे जे मेन मार्केट आहे तिथे बनवलेच पाहिजे. टीव्ही सेंटर झालं.
याबाबत आपण आता आपण एक युवती आहात, युवा वर्गाचं आपण नेतृत्व करत आहात, याबाबत महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आपण काही चर्चा करणार आहात का? त्यांना काही निवेदन वगैरे देणार का? यावर एखादं आंदोलन उभारणार का?
हो, नक्कीच देऊ ना आम्ही, नक्कीच अं, एक निवेदन देऊ, कारण की महिलांसाठी तर पुढाकार घ्यावाच लागणार.